हा मी चाललोय आता जिंतीला आहे.
का रे?
चाललोय ते ताईची आणि दाजीचं काहीतरी तकतक झाली, माहित नाही हो तुला काहीच?
नाही, मला काहीच माहिती नाही. कोण म्हणलं तुला?
कॉल आलता ना ताईचा तुला?
मला नाही आला.
हा
सकाळपासून बोललं नाही.
कशामुळे पण भांडणं झाले, काय कारण त्याला?
काय गाड्या ते तुला माहित नाही म्हणजे काय पांड्याने सांगितलं असेल की?
नाही.
हा
आम्हाला कोणीच काय सांगितलं नाही.
काहीतरी झालंय. तू बोलली ना प्रियंका ताई सांगत की "आय, तसलं काय करते आहे का डोक्याला ताप आय?"
आज आज नाही बोलले, काल बोलले होते.
मग आज म्हणावं तसं काय
मग आजच म्हणलं की आज काय वेगळं आलं.
तसलं थोडं आय? असं करते काहीतरी जायला जगाचं वेगळं.
अहो काय वेगळं केलं तर आजच म्हणले की.
नुसतं मुडकं मान हलवली तिने तिने काय केलं तेव्हा?
अगं काहीतरी झालंय त्यांचं दोघांचं.
हम्म.
ताई म्हणले बावड्या कुठं आहे तू? मग बारीक आवाज येत होता.
हम्म.
का ग ताई म्हणलं हाय की घरी. म्हणले
हे झालं या बटाट्याला हे माती.
म्हणलं काय झालंय? काय नाही म्हणले. अगं झालंय काय सांग. क- काहीच नाही म्हणली. म्हणली अं, असलं वेळ तर ये.
हम्म.
म्हणलं कशाला? <coughs> म्हणलं ये येऊन तर जा. काहीतरी ते लग्नाचा विषय असन किंवा काहीतरी त्यांचं झालं असन असं अंदाज येतोय.
झालं असतं नवरा बायकोचं कशाने कुरबुर कुरबुर होतच घरात मग असल्यावर एकामेकाची कशाने
मग कधी बोलत नाही ताई असे. होय होय का काय झालं या?
हम्म?
ये जाऊ मग.
काय माहिती, मला काहीच म्हणलं नाही.
आ
मला काहीच म्हणलं नाही. मी काल फोन केलता हो राधू पेपरला.
आज आज बोलली का नाही तू? आज कॉलेज नाही, रोज येतो ना तिचा सकाळ.
मी पण
आज
अहो त्या तिकडे गेलत्या ना जोरवाडीला काल.
केलता काल.
कुठं?
काल जोरवाडीला गेलते ना,
हा मग काय झालं तिथं?
मग तिकडच आहेत त्या.
आली असेल की राहते वेळ अजून तिथं.
आल्या
खबर काय कळली का नाही तुला?
ती सागरच्या पप्पांचं काहीतरी होतं ना काल.
अगं चिराच्या आधी बटाटे का धुतली नाही ती, त्याची माती निघली असती की सगळी.
मी काय आणते नाही का
नाही नाही तसं नाही.
मग मी जाऊन येतो नक्की
नाही भिजाय टाकला असं नाही निघत.
चिराय चिरायच्या आधी धुवायची ती माती ओली होती आणि भिजून निघते.
काय झालंय काय नाही. होय ग
तसं तर निघत नाही.
हा.
ते अं, उषा मॅडम मेले की माहिती आहे का तुला?
कोणच्या?
आपल्याकडे येत होते ते उषा शिवारे मेले की
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
उषा मॅडम
उषा मॅडम
हा.
विचार हा म्हणून मगाशी ह्यांनी मला सांगितलं. म्हणलं काय झालं हो एवढं
होय.
मेले.
नाराज
कसे काय झालं?
ती अं, काय मला तिच्या छाती दुखत होतं, आजारी होती.
आपल्याला माहिती नाही भाऊ, तेव्हा लय दिवस झाला आपल्या घरी आले होते ते. चांगले आठ पंधरा दिवस आपल्यापाशी होते गावाकडे असताना.
गावाकडं होतं तवा आलत्या. ह्यांनी तसलं काम कर
मला तर ते ऐकून शॉकच बसला बाबा.
आता शॉक बसायसारखं चांग चांगली बिचारी बोलत चालत होती.
तरणी दाटी होती की अहो.
हा.
दमदाकट होते का नाही?
मग काय तर लय भारी होते पण बोलाय चालायला सारखं कुठं बी आपल्याला मदतच करायची ते.
फोटो आहे. जिंतीत पण राहिल्या होत्या की ताईपाशी.
हा जिंतीत होती राहायला.
जिंतीत राहिल्या, तायपाशी राहिल्या, माझ्या संघ आपल्या संघ आपल्या पोपळजमध्ये राहिल्या घरी. माया मला घेऊन किती महिना पंधरा दिवस
चौकून राहिली होती. खरंच म्हणतो का मुदा म्हणते?
तुला पण माहिती का तुझ्या ध्यानात?
नाही मेले की खरंच.
फोटो दाखव की.
मला माहीत नव्हतं तिथं ते तात्या नाही आपला एंडे तात्या, त्याचे कोणतरी तिकडं राहतात पुण्याला मुंबईला.
हां हां हां
ती म्हणली तुमचे ती मॅडम गेले की, ते मला गप्पा राव, ते मला खरंच गेल्या.
हम्म.
मग मी काय केलं, तिकडं ऑफिसला कॉल केला तुषार सरांना. तुषार सर म्हणलं म्हणलं काय कसं आहे, बरं आहे का? बरं आहे म्हणले. बोला सोमनाथ सर. म्हणलं उषा मॅडमचं काय चालू आहे? म्हणलं ते एक्सपायर झाले की सहा महिने झालं.
हा सहा महिने झाले आता कळलं होय.
हां हां सहा महिने झाले.
काय?
आणि मग मला खरं वाटा नाही म्हणून मी परत तिथल्या ऑफिसला दुसऱ्या मॅडमला कॉल केला, ती म्हणले. परत त्यांच्या संग पोरं होती, विजयला कॉल केला, ती पुण्यात आहे मला मला गेल्या.
हम्म.
परत ते आदर्शाला कॉल केला पुण्यात, ती मला उषा म्हणला मी आता पोलीस झालोय म्हणला, पिंपरी चिंचवडला असतोय.
हम्म.
बोला सोमनाथ सर. म्हणलं अरे उषा मॅडमचं काय एक्सपायर झाले म्हणल्या. परत त्याला तिकडं टेंभुर्णीला केला, ते सरस्वती मॅडम म्हणल्या गेल्या.
हम्म.
मग मला शॉकच बसला.
सांगत होते आता बोलायला चालायला.
रात्रीच विषय निघाला होता की आपला बोलताना परवा दिवशी.
हा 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 त्या राणीच्या मम्मीला सांगत होतो
हम्म.
हा
तुम्हाला म्हणल्या होत्या त्या, ओळखत्या त्या.
तुमच्यासारखीच मॅडम तुम्ही म्हणला पुण्याची मॅडम, पुण्याची नाही मुंबईची मॅडम होत्या त्या.
मुंबईची मॅडम एक कॉल करूस तर म्हणलं मला कुठं पण उभा राहतात येतात पोलीस.
हा त्यांना जेवण नव्हतं लागत, मला म्हणायचे नुसतं दुधाचा चहा करा आणि वाढ उकळू दे.
हा हा
मला मला जमत नव्हतं त्या त्यांच्या हाताने स्वतः करायचे चहा.
हा स्वयंपाक पण केलता की अगं त्यांनी एकदा.
हा स्वयंपाक लय
पोलीस स्टेशनचा
तुमच्या
भारी करायचे.
मॅटर,
बर्थडेला आलत्या घरी, त्याला चार
हा लय भारी होते.
पोलीस स्टेशनचा मॅटर असो कुठला असो आपल्यासाठी लय
पाच वर्ष झाली.
आणि दुर्गा जन्माच्या आधी आल्या होत्या त्या.
पण. हा दुर्गा जन्म.
दुर्गा जन्माच्या आधी तू जन्माच्या आधी.
अगं इथं मला लय मेसेज करायच्या की बाबा कुठे सोमनाथ सर, माझ्या मुलीचं लग्न झालंय, लग्नाला या, इथं दिली माझी बारामती ती आली मी.
हम्म.
पण मी काय कॉल नव्हतं उचलत. आणि म्हणलं ह्या पाच सहा महिन्यात कॉल नाही, मेसेज नाही, काय भानगड काय झाली काय की.
हम्म.
म्हणून मला त म्हणजे थोडं म्हणजे मी डाऊट आला होता मला, काय कुठं गायब झाल्या का, नंबर बदलला काय की, स्टेटस नाही आणि काय नाही त्यांचं. म्हणून मी आता तात्याला विचारलं, तात्या मला उषा मॅडम मिळाल्या की लगा.
मग तुम्हाला कसं नाही सांगितलं?
आपल्याला तर माहितीच नाही आता. आता तुम्हाला माहिती झालं ना तर आपल्या आपण आपल्या कामाच्या नादात, हेच्या नादात, लेकरं बाळ त्याच्या नादात कोणी कुणाचं ध्यान करतंय. पण बिचारी चांगली होती अरे, बोलून चालून हसून खेळून बोलून फोन केलं हजरच राहायच्या.
दुर्गा माग
तुम्ही म्हणा नुसतं फोन करा, रातच्या गाडीवर दिवस उगाय घरी, दिवस मावळा घरी.
आणि आलतेच की एकदा
हं.
आठवले
रातचं बसली होते, सकाळ तर घरी आलते.
सकाळ दिवस उगाय तर घरी आले होते.
दोन चेहऱ्याचे जाड्याचे
हा, ओळखलं आलं त्यांना.
त्यांच्याकडे केसरी असायची ना, कुठले सांगायचे महिला मंडळाचं माझ्याकडे असं आहे तसं आहे, ते ताब्यात आहे हे ताब्यात आहे,
बड्डेला आलते. झालं होय मॅडम.
महिला आयोग पुन्हा ठाणे हे ते समजा त्यांच्याकडंच होतं.
सगळं पुण्यातलं सांगत होते माहिती.
पोरगी तशीच मध्ये
खालची द्या, खालची द्या, खालची द्या की.
माझ्या टायमिंगला लय मदत केली त्यांनी, पोलीस स्टेशनपासून पाक रात्रंदिवस पळायला की.
खालची गुलाबजामुन.
सारखं
वाईट वाटलं मला.
वाईट वाटून काय आता गेलं वाईट काय आजारी होत्या, आगा झटका आला का काय झालं पुन्हा.
छातीत दुखत होतं, छातीत.
शेतीत दुखायचं म्हणलं की ते आटक झटकाच असतो,
ते छाती म्हणलं की अंगावर काटा येतो.
आटक झटकाच असतो ते.
ते गोळ्या पण खात होत्या. ते म्हणायच्या मला छातीत दुखतंय सोमनाथ सर, असं एका एकदा घाम येतो.
हम्म. हम्म.
मग ते गोळ्या खात होत्या.
मग त्याला त्याला झटका मारतो.
त्यांच्या मुलासंग आता बोललो, रोहित संग, श्रद्धा.
हां.
म्हणलं रोहित कुठे आहे? म्हणला हाय कामावर आहे. म्हणलं मम मम्मीचं काय झालं?
हा मग
मम्मी एक्सपायर झाली म्हणला.
हं. त्या पोरांचे लग्न झाले नव्हते तेव्हा कोणाचं पण मुलाचं मुलीचं हं.
श्रद्धाचं झालं, मुलीचं मुलीचं लग्न झालं.
मुलाचं मुलीचा फोटो दाखवायचा, हा काही माझा मुलगा, हा काही माझी मुलगी.
अवघड झालं. बाट्या तू काय म्हण कशावर बसला तू? बाजरीची भाकर खा, बाजरीची भाकर.
तिला नुसतं उठा रेटा लागतो स्वयंपाक करताना.
हे काय हे पिठावर बस,
पिठा बसली हाय का नाही?
खाती की अगं ते
हे काय हितनं घेते ते.
अहो लय उचका पाचकी करते ते पोरे.
मग ते उचका पाचकी करत नाही, खाती ती.
तर माणसाच्या जीवनात काय खरं नाही. आणि ते पहिलं गाणं बनवून घेतलं होतं ना आपण, ती कुठलं प्रियंका आपण गाणं बनवलेलं इथं ह्या रूममध्ये राहायला आल्यावर.
आ, काहीतरी मम्मी मला
मुलींच पोरांचं होतं आई मला काहीतरी सुट्टीचं होतं बघा, सुट्टीचं.
हा,
हा हा हा.
आज रविवार,
ते सगळ्या पुरी
हा
आज दिवस
सगळ्या बाया पुरी आलेल्या.
आई फिरायला चल ना ग, आई फिरायला.
सुंदर. हा, आई खेळ फिरायला चलणार दिवस आहे संडेचा, मला खेळायला नेना गडे.
हम्म.
ते गाणं कोणी गायलं होतं माहिती आहे का?
हम्म.
ती मेलं.
तो का काय सांगताय? बरं झालं खोबरं तुम्हाला आज लागलं.
मग काय, मग ते मा ते गेल्या आठवड्यात वारलंय.
हम्म.
ते त्यांच्या लेकीने म्हणजे तिच्या सुनानी आणि त्यांनी तरटे टेंभुर्णीचे म्हणून आहेत
ए घ्या पाय
हम्म.
सिंगर गायक. कचकच कांदा कापला हे गाणं ज्याने गायले ना त्या <coughs> गायत्री का काय गौरी काय ते राधा राधा
हम्म. हम्म.
तिला पीठ दे थोडं.
म्हणलेल बघ.
पीठ नाही भाकर.
त्याची ते तिचा सासरा वारला.
होय.
कुठं खाते फेकून देते.
हो, <coughs> ते मला सरस्वती
खाती
हो, पाय खाली तुकडं खाली काय टाकून
मॅडमने आता सांगितलं कॉल केल्यावर. मग मॅडमला म्हणलं मला माहिती आहे म्हणलं ते, पण उषा मॅडम गेल्या, उषा शिवारे.
हम्म. चांगल्याच माणसाला मरण नाही ते. जे चांगलं असलं का माणूस.
माणसाच्या जीवनात काही सुद्धा नाही मित्रांनो, आज हाय उद्या नाही, बघत बघत काय होईल सांगता येत नाही. बघत बघत माणसं जाते ते. आणि आपल्या गावातलं ही माहिती आहे का अण्णा सुर सुग्रीव सुरवशे माहिती आहे ना मेलेलं?
मला तर मला तर आयाला धक्काच बसला. हा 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 हा. सुग्रो सुरुस आहे मेला कवा
हा, मेलं की, मेलं की ते महिना महिना झालं की.
बाय गो बाय, तुम्ही वरावर नाव सांगायला लागलाय.
तर पण नाही, ती पण नाही माहिती. आता आपण जाग गोंधळाला गेलतो गावाकडे.
आपल्या आपल्या घरी आलं की ते दोडकं फिडकं घेऊन येत होतं माहिती आहे?
हा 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 दिलत दिलत.
दोडकं दिलतं ना एकदा पिशवीत घालून, मला माया रानात दोडकं केले तर ही बाग लावले मोठे, दोडकं धरा.
ए मागं चाकू दे इकडं, चाकू दे.
दोडकं द्यायचं आणि परत पिऊन जायचं.
हा, ते कसं आहे ते
पैसे नसलं असलं तर मग थांबायला लावायचं.
का पण
ते तशीच करते मध्ये मध्ये.
ती वारलं
चाकूच घेते कुठं काय.
आपण माहिती झाल्याशिवाय माणसाला माहिती होत नाही.
आताच ह्या समजा दुःख ते उषा मॅडमचं वाटलं मला.
चांगले होते आता ते लय भारी होते मला.
आता ताईला दाजीला सांगितलं तर ताई दाजी निम हापकत्यानच.
मग काय हातपाय सारखं मलाच ऐकलं तर ही भरल्यावर झाली, जास्ती भरल्यावर झाली या.
काय तिकडे पण आलते ना. हा हा तेच कळालं.
तुला कसं वाटलं ग प्रियंका?
काय वाटायचंय तेव्हा आता.
उषा मॅडम तुला काय म्हणत होती? टेन्शन घेऊ नको, मी आहे.
टेन्शन घेऊ नको, लय भारी बोलत होत्या त्या.
मला लय उशीर झाला.
तुला काय म्हणायचं पूजा?
ताईपाशी राहिलं होतं ना आपण सगळे एक रात्रभर.
टेन्शन घेऊ नको, मी आहे.
जेवारी काढत होतो का आपण तेव्हा तेव्हा आलते त्या म्हणत होत्या मी उपटून बघू का, पण त्यांना येतच नव्हते.
हा, सोमाने किती मॅटर करू दे, मी आहे मिटवाय, मी आली सोमासाठी. आणि हसत खेळत जे माणसं तुम्हाला सांगतो आपले असतात, कधी सोडून गेले सुद्धा कळत नाही मित्रांनो. आज वाईट वाटलं की जे आपल्या फॅमिलीत राहून आम्हाला समजलं, आमच्यासाठी मुंबईवरून येत होते, म्हणजे आमच्याच गावाकडले असायचे ते, जवळच गाव, पण मुंबईला लहानपणापासून त्यांचं तिकडं समजा फॅमिली, ते एक्सपायर झाले. आज मला कळलं, खूप वाईट वाटलं. वाघमारे फॅमिलीकडून भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना, आत्म्यास शांती लागो बाबा. पण वाईट वाटलं ताईला, दाजीला आणि आपाला, पांडूला हे कळलं ना, त्यांना सुद्धा वाईट वाटणार आहे, कारण सारखं आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असायचं. बरं चला जाऊ द्या, वाटलं तर आता मी जिंतीला जाणार, नक्की काय झालं आहे काय मला बघायचं आहे. ब्लॉग कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद. तर तिकडं काय झालं ते बघण्यासाठी उद्याच ब्लॉग बघा.